Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
जो काही प्रकार घडलेला आहे, मतदानाच्या वेळी जो गोंधळ झालेला आहे, भाजपा कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे, तर या बाबतीत आपण तक्रार देखील दाखल केलेली आहे. काय नेमकं प्रकार
काल इथे मुक्ताईनगर नगर परिषद म्हणजे नगरपंचायतची निवडणूक पार पडलेली आहे आणि जो जो काही प्रकार इथे मुक्ताईनगर शहरामध्ये घडलेला आहे, मुक्ताईनगरच्या इतिहासात हा पहिल्यांदा घडलेला आहे. एकतर निवडणूक आहे तर ती निवडणुकीसारखी लढवली गेली पाहिजे होती, पण इथे सगळीकडे गुंडागिरी झाली, तानाशाही झाली, प्रत्येक बूथमध्ये जाऊन पैसे वाटले गेले. त्याच्यानंतर बूथमध्ये जिथे बूथ एजंट म्हणून एकच व्यक्तीला बसायचा अधिकार आहे तिथे 2-2 3-3 लोक शिवसेनेचे बसलेले होते. त्यांनी मतदारांवर पूर्णपणे दबाव आणायचा प्रयत्न केला आणि पूर्ण शहरामध्ये दहशत त्यांनी ह्या लोकांनी पूर्ण तिथे तयार केली आणि लोकांना पूर्ण दडपायचा इथे प्रयत्न केला गेला. आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीचं म्हणजे काय म्हणतात election मी याच्यापूर्वी कधी मुक्ताईनगरमध्ये बघितलं नाही आणि आज शहरामध्ये पण तीच चर्चा आहे की याच्या आधी असं कधीही प्रकार झाला नाही. तर इथल्या आमदार जे एवढं मतदानाच्या वेळेस म्हणजे आपल्या प्रचाराच्या वेळेस म्हणत होते की खडसे म्हणजे रक्षा खडसेंचे आरोप हे खोटे आहे, इथे कोणत्याही प्रकारची गुंडागिरी नाही आहे, तर काल त्यांनी त्यांच्या वागण्यावरनं त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं सगळ्या जनतेला. कारण की जो काही प्रकार इथे घडला मुक्ताईनगरमध्ये, तुमच्या मीडियाच्याही लोकांनी तो कव्हर केला, त्याचे व्हिडिओज आहे आज सगळीकडे सोशल मीडियामध्ये फिरताय की दुपारी भर 4 वाजता 300-400 लोक मोटरसायकलवर फोर व्हीलरवर घेऊन पूर्ण शहरामध्ये रॅली काढताय, पक्षाच्या घोषणा देताय, स्वतः आमदार महोदय त्यांच्या पार्टीचं स्कार्फ टाकून मतदानाला जाताय, तिथे लोकांना सांगताय, जेव्हा की अलाउड नाही आहे. ह्या सगळ्या तक्रारी आम्ही निवडणूक आयोगांकडे मी केलेल्या आहे. तर मला असं वाटतं की ज्या गोष्टीसाठी मी उभी होती आणि लोकांना मी अपील केलं होतं की मुक्ताईनगर शहरामध्ये तालुक्यामध्ये गुंडागिरी या सेनेच्या लोकांची वाढलेली आहे आमदारांच्या माध्यमातून आणि ते काल ह्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे.
असेल, घोषणाबाजी असेल किंवा बाहेरून आणलेली तुम्ही म्हटल्याप्रमाणे गुंडगिरी असेल, तर या गुंडगिरीमुळे जी काही दडपशाही दाखवलेली गेलेली आहे त्यामुळे कुठेतरी मतदानावर परिणाम झाला असं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच झालं असेल. आता मी आज सकाळी आढावा घेत होते की मुस्लिम प्रभागातल्या बऱ्याचशा महिला बाहेर पडल्या नाही, 17 नंबरच्या प्रभागाच्या महिला बऱ्याचशा बाहेर पडल्या नाही, कारण की यांच्या लोकांनी सगळे गेटवर तिथे थांबून ठेवलेलं होतं. नक्कीच मी ती 17 प्रभागामध्ये आधी गेली, पण मी पोलिसांना ह्याच सूचना द्यायला गेली होती की तुम्ही बूथमध्ये बूथ एजंटच्या शिवाय कोणत्याही लोकांना थांबू नका देऊ. आमचे लोक असतील, त्यांचेही लोक, कोणाचे कोणत्याही पक्षाचे लोक असतील त्यांना बूथच्या बाहेर टाका. 100 मीटरच्या आतमध्ये जो मतदार आहे त्याला सोडून किंवा उमेदवाराला सोडून कोणालाही आतमध्ये जायला तुम्ही परमिशन नका देऊ. आणि मला असं वाटतं याच्यात काही चुकीचं नाही आहे. ही गोष्ट त्यांना इतकी लागली की ते पूर्ण माफ घेऊन तिथे आले, फार घोषणा देऊ लागले, माझ्या गाडीजवळ आले, तिथे तमाशा केला त्यांनी. ह्या सगळ्या गोष्टी काल घडलेल्या आहे.
कुठेतरी
आपण आरोप करतायत. या ठिकाणी दोन वेळा आपल्याला मुक्ताईनगर पोलिसात जावं लागलेलं आहे. वारंवार तक्रारी करतायत.
नक्कीच मी कालच मुख्यमंत्री मोदयांशी या विषयावर चर्चा पण केलेली आहे आणि आता जसं कारण आता माझं पण अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि मी साहेबांना जाऊन भेटणार आहे, या संदर्भातली सगळी माहिती देणार आहे, सगळे पुरावे देणार आहे. आणि मला हे माहिती आहे की आमदार महोदय परत जाऊन तिथं सगळा ड्रामा करतील की हे खडसेंचे लोक आणि खडसेंचे लोक, कारण की आत्तापर्यंत आमदारांनी कामाच्या म्हणजे विकास कामाच्या मुद्द्यापेक्षा खडसेंचाच फायदा करून इथे म्हणजे काम केलेलं आहे असं मला वाटतं आणि ते करतही आले. तुम्ही निवडणुकीच्या काळात पण बघितलं असेल, प्रचाराच्या असताना फक्त खडसे खडसे खडसे, बाकी दुसरं की आम्ही लोकांसाठी काय करणार आहे, काय विजन आहे, की जे काही इथे समस्या आहे त्या कशा सोडवणार आहे याच्यावर कमी बोलले असतील, पण खडसेंना पूर्ण टार्गेट केलं असेल तर परत ते त्याच पद्धतीने साहेबांना जाऊन सांगतील. पण आज तर माझ्याकडे पुरावे आहे, सगळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी इथे बघितलं, आम्ही स्वतः सगळ्यांनी बघितलं, लोकांनी बघितलेलं आहे, तर मी देवेंद्रजींना ह्या सगळ्या गोष्टी पुराव्यासह दाखवणार आहे.
काल
मेन नेत्यांचं काही या संदर्भात काही बळ मिळालं नाही का आपल्याला? वारंवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, आपल्याला असेल, या ठिकाणी शिवसेनेकडून टार्गेट करण्यात येत आहे. पक्षाचं बळ जसं पाहिजे तसं बळ नाही मिळालं का आपल्याला?
नाही, असं नाही. बघा, देवेंद्रजींनी नेहमी मला सपोर्ट केलेला आहे. मागच्या काळामध्ये पण जो काही प्रकार झाला माझ्या मुलीच्या वेळेस तेव्हा सुद्धा स्वतः देवेंद्रजी बोलले होते. कालसुद्धा जो प्रकार झाला त्यांनी स्वतः IGला फोन लावला, SPला फोन लावला ह्या संदर्भामध्ये आणि त्यांनी लगेच ॲडिशनल SPला सुद्धा इथे तत्काळ पाठवलं जेव्हा हे सगळं प्रकार इथे सुरू झाला. असं काही नाही. आणि देवेंद्रजींनी नेहमी त्यांचा सपोर्ट असतो, कारण की ह्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र भाजपचं पॅनल लढवावं, कारण ही माझी इच्छा होती. कारण की इथे शिंदे गटाचे आमदार काही ठराविक भाजपच्या लोकांना घेऊन त्यांनी फक्त हे ठरवलं होतं की 2-3 लोकांना 2-3 जागा आम्ही इथे सोडायचं, पण जो स्थानिक भाजपचा इथे पदाधिकारी आहे, जसं अशोक कांडेलकर झाले, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष बाकीचे झाले, जसं मी झाले, आम्हाला कोणताही विश्वासात न घेता त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी करायचा प्रकार इथे केलेला होता. म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी इथं ठरवलं की बाबा इथे भाजपची ताकद आहे, जेव्हा आम्ही आमदाराला भाजपच्या सपोर्टने निवडून दिलेला आहे तर भाजपला योग्य मान सन्मान तो मिळाला पाहिजे. आणि त्यावेळेस इथे त्यांच्याकडनं सेनेकडनं विरोध झाला या गोष्टीला की आम्ही एवढ्या जागा भाजपला देऊ शकत नाही. आणि ही गोष्ट आम्ही आदरणीय देवेंद्रजींना सांगितली की तुम्ही एक वेळ आम्हाला संधी द्या इथे पूर्ण पॅनल लढवायची, कारण की भाजपचा हा बालकिल्ला राहिलेला आहे आधीपासनं. आणि ज्या पद्धतीने या लोकांची इथे दडपशाही सुरू आहे. कुठे ना कुठे आपणही या गोष्टीला विरोध करणं अत्यंत गरजेचं आहे. जरी आम्ही युतीत काम करत जरी असलो तरी ज्या अनुषंगाने लोकांनी, ज्या विश्वासाने लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे, तर आमची पण जबाबदारी आहे की लोकांना इथे सुरक्षा दिली पाहिजे किंवा लोकांना असं वाटलं पाहिजे की बाबा इथे कोणतं दडपशाहीचं इथे सरकार नाही आहे किंवा इथे कामं होत नाही, अशा पद्धतीचं वातावरण पण लोकांमध्ये असणं गरजेचं आहे. पण फक्त एकतर्फी इथे कारभार सुरू जो होताना आम्हाला दिसत होता त्याला आम्ही विरोध केला आणि आदरणीय देवेंद्रजींनी या गोष्टीला आम्हाला सगळ्यांना सपोर्ट केला. त्यांनी सांगितलं की तुम्ही लढवा, मी तुमच्यासोबत आहे आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी तालुक्याची आमच्यासोबत होती, याच्यात कुठेही दुमत नाही.
संदर्भात काय सांगाल?
निवडणुका म्हणजे आम्हाला इथे वाटतं की लवकर झालं असतं तर बरं झालं असतं, कारण की आज काल election झालं, परत 21 दिवसावर निकाल लोटला गेला आहे त्या निवडणुकीमुळे, तर लवकर या आठवड्यातच निवडणुका घेतल्या असतं तर सगळ्यांना मोकळं होता आलं असतं.
हा निवडणुकांचा निकाल हा 21 डिसेंबरला होणार होता. EVM machine संदर्भात जे राजकीय नेते आहेत त्यांना मुभा देण्यात आलेला आहे या ठिकाणी.
बघ आता जर निकाल विरोधकांकडनं लागला तर तेव्हा ते म्हणतील की मशीनमध्ये काही गोंधळ नाही झाला, आणि जर आमच्या बाजून लागला तर ते म्हणतील गोंधळ झाला. तसं असतं तर मग लोकसभेतही आम्हाला करता आलं असतं.